आगामी लोकसभा निवडणुकीकरता उमेदवारांनी मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. रायगड लोकसभा निवडणुकीसाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुनील तटकरेंची उमेदवारी निश्चित मानली जाते. यावेळी तटकरेंच्या विजयाकरता शिवसेनेच्या रामदास कदमांनी कंबर कसलेली आहे.
लोकसभेची निवडणूक तोंडावर आल्यामुळे आता राजकारणाला वेग आलाय. शिवसेनेच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या फुटीनंतर कोकणातली राजकीय समीकरणं बदलतायत. आता शिंदेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची जवळीक वाढली आहे. जुनं राजकीय वैर विसरून आता हे नेते एकमेकांसाठी राजकीय मदत करणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचे नेते ramdas kadam यांनी रायगडचे खासदार sunil tatkare यांच्या विजयाची जबाबदारी घेतली आहे. तसंच भाजपला सुद्धा चिमटा काढलाय.
मग आपली सिटिंग जागा असताना कोण देणार नाही, कोण देणार नाही? आता पुढचा शब्द मी कोकणातला वापरत नाही, पण मी सांगतो तुम्हाला, कुठलीही अडचण येणार नाही. शहाजी साहेब, मोदी साहेब कुणावरती अन्याय करणार नाही. मला स-, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जी माणसं आलेत त्यांना आयुष्यातनं उद्ध्वस्त करण्याचं पाप भाजपचे नेते करणार नाहीत, असा पूर्ण विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
महायुतीत अजित पवार यांच्या एंट्रीमुळे कोकणातली राजकीय समीकरणं बदलली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत रायगड लोकसभेत ज्यांनी sunil tatkare यांच्या विरोधात प्रचार केला होता त्यांनीच आता तटकरे यांच्या विजयासाठी कंबर कसली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून sunil tatkare यांची उमेदवारी निश्चित मानली जाते, तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून अनंत गीते यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गीते यांना पराभूत करण्याचा चंग आता ramdas kadam यांनी बांधलाय. खरं तर शिवसेनेत असतानाही कदम आणि गीते यांच्यात शीतयुद्ध होतं, पण आता कदम हे शिंदेंच्या शिवसेनेत आहेत तर गीते उद्धव ठाकरे यांच्यासोबत. त्यामुळे ramdas kadam यांनी गीते यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. पण कदम यांनी गीतेंवर टीका करतानाच भाजपला सुद्धा खोचक टोला लगावलाय. त्यावरूनही आता राजकारण सुरू झालंय.
हे जे काही काल त्यांनी म्हटले अत्यंत दुर्दैवी असं वाक्य आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सर्वजण दोन्ही पक्ष एकत्रित आले. माननीय शिंदेसाहेब ह्या सरकारचं नेतृत्व करतात, देवेंद्रजी अजितदादा ह्या सरकारमध्ये आहेत. असं असताना हे वाक्य थोडं खेदजनक आहे. याचं उत्तर लवकरच योग्य पद्धतीने आम्ही देऊ.
ramdas kadam यांच्या वक्तव्यावर भाजपनं जाहीर नाराजी व्यक्त केली. कोकणातल्या राजकारणावर नजर टाकली तर युती असो किंवा आघाडी, नेत्यांमधील सुप्त संघर्षाची अनेकदा चर्चा झाली. पण गेल्या दीड वर्षात राज्यातली राजकीय समीकरणं बदलली. भलेही राजकीय पक्षांचे नेते एकत्र आले असले तरी इतर नेत्यांचं काय हा प्रश्न कायम आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत जुने वाद उफाळून येण्याची शक्यता त्यामुळेच नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.